मंडळी, चला पाहूया आजचा 10 ऑगस्ट 2025चा महाराष्ट्र हवामान अंदाज. तर कोकण भागात कुठे पाऊस असणार आहे आणि कुठे उघडीप असणार आहे हे आपण पाहूया. तर कोकणातील मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार सरी आणि पाणी साचण्याची शक्यता असल्याने नागरिकांनी सतर्क राहावे. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सातारा, सांगली आणि पुणे जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस होईल. काही ठिकाणी जोरदार सरी पडू शकतात. विशेषतः घाटमाथा परिसरामध्ये जोरदार सरी पडू शकतात. तर विदर्भामधील नागपूर, अमरावती, यवतमाळ आणि चंद्रपूर येथे मध्यम पाऊस आणि विजासह सरींची शक्यता आहे. विजांच्या कडकडाट झाल्यास सुरक्षित ठिकाणी थांबावे. तर मराठवाड्यामधील संभाजीनगर, बीड, परभणी आणि लातूर जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार भागात हलका पाऊस तर काही ठिकाणी मध्यम पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तर कोकण व घाटमाथा भागात मुसळधार पावसामुळे पाणी साचते. महाराष्ट्र हवामान अंदाज इथे संपतो. हवामानाशी संबंधित ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका.